सांगोला तालुक्यातील वाढेगाव येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये डीजेच्या तालावर कार्यकर्ते भगवा झेंडा नाचवत मंत्रमुग्ध डान्स करीत होते. त्याचबरोबर बँड पथकाच्या सुरेल गाण्यावरही कार्यकर्ते उत्साहाने आणि जल्लोषाने आनंद साजरा करीत होते. काही दिवसापूर्वीच युवा कार्यकर्ते स्वर्गीय निखिल दिगंबर घोंगडे यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या दुःखद निधनाने कार्यकर्त्यांमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली होती. ए मेरे दोस्त लौट के आजा हे बँड पथकाने गीत सादर करून निखिलच्या आठवणींना उजाळा दिला. या शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी विशेष सहकार्य केले. या शिवजयंतीमध्ये सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने विशेष सहकार्य केले.